हॅलो एव्हरीबडी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण चमचमीत अशी हॉटेलसारखी लाल ग्रेव्हीतली अंड्याची भाजी बनवतोय. अंडा मसाला म्हणूयात आपण याला. तर यासाठी सर्वात अगोदर काय करते मी, अंडे उकडायला ठेवते आहे. त्यासाठी मी 6 अंडे घेतलेत आणि छोट्या गॅसच्या शेगडीवर याला मीठ टाकून 15 ते 20 मिनिट छान मीडियम हीटवर उकळून घ्यायचेत, म्हणजेच उकडून घ्यायचेत. तर साहित्यामध्ये आपल्याला लागणारे 3 टोमॅटो, कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा, थोडंसं लसूण, सुकं खोबरं, 5 लाल मिरच्या बेडगी ऑप्शनल आहेत पण कलरसाठी, आणि कांदे. तर मिरची भिजून घेतली तुम्ही 2-3 तास अगोदर तरी चालेल, पण इकडे मी मिरची भिजत घालायला विसरले होते, त्यामुळे मी याला आता गॅसवर मंद आचेवर थोडीशी उकळून घेणार आहे, जेणेकरून त्याची पेस्ट छान होती फाईन एकदम. तर खोबरं किसून घेतलं आहे, एवढासा तुकडा त्यातला शिल्लक राहिला आहे आणि पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केला आहे मिरच्यांचा. तर आता अंडे उकडतायत तोपर्यंत आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची आहे. एकदम वेगळ्या पद्धतीची ग्रेव्ही बनवतोय आपण. तर छान कांदा उभा स्लाईस करून घ्यायचा आहे, त्यानंतर टोमॅटोला देखील कट करून घ्यायचं आहे. थोडंसं मीडियमच कट करायचं आहे, फारसे मोठे नाही ठेवायचे टोमॅटो आणि कांदा. त्याचबरोबर कोथिंबीर निवडून घ्यायची आहे, आणखी लसूण निवडून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची आहे. थोडीशी आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहे, बाकीची वरतून फोडणीत घालणार आहे कोथिंबीर. तर ही जी भाजी आहे ना एकदम हॉटेल स्टाईल होते आणि त्याचबरोबर ही जी आपण सगळं मटेरियलची क्वांटिटी घेतली आहे त्याच्यामध्ये 4 जणं पोटभर जेवतील एवढी भाजी तयार होणार आहे. तर आता याची मी काही ग्रेव्ही ना बाजूला काढून ठेवली होती नंतरच्यासाठी, म्हणून मी अंडे इकडे कमी वापरलेत. जर 4 जणांसाठी बनवत असाल तर 10 तरी अंडे बॉईल करा. तर आता अंडे उकळून झालेत आणि बाकीची पण सगळी तयारी झाली आहे ग्रेव्हीची. तर आता आपण कांदा, खोबरं वगैरे हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर एका पॅनमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये कांदा घातला आहे आणि छान असं हाय फ्लेमवर कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत, फार पण करपला नाही पाहिजे कांदा, अगदी हलकासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपण जी ग्रेव्ही बनवतोय तर ही जी ग्रेव्ही आहे सेम तुम्ही शेवभाजीसाठी सुद्धा वापरू शकता. आता कांदा थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि आलं टाकून घ्यायचे आणि लगेचच सुकं किसलेलं खोबरं पण घालायचे आणि हे सगळं आपल्याला छान असं सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यामुळे मी इकडे कांदा अगोदर हलकासा परतला होता आणि मग खोबरं घातलं आणि त्याच्यानंतर आता मी याच्यामध्ये त्या मिरच्या पण घालते. कांदा जर सुरुवातीलाच खूप परतला तर सगळे भाज्या वगैरे परतून घेईपर्यंत टोमॅटो वगैरे कांदा फार जास्त परतला जाईल, त्यामुळे हलकासा परतला की लगेचच त्याच्यात पुढचे इन्ग्रेडियंट्स घालायचे.
तर टोमॅटो घातला आहे, कोथिंबीर घातली आहे आणि आता याला छान असं परतून परतून घ्यायचं आहे जोवर टोमॅटो शिजत नाही. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी याच्यामध्ये मीठ पण घातलं आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून याला झाकून ठेवून शिजून घ्यायचे आणि नंतर मग आपण याची पेस्ट करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला देखील लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपले इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा येत असतात, तर ते सुद्धा बघा. तर इकडे अंडे आता सोलून घेते मी. तर इकडे तुम्हाला मी एक महत्त्वाची टीप सांगणार आहे. आपण जनरली काय करतो, अंडे उकडून झाल्यानंतर अंडे थंड करून घेतो आणि नंतर ते सोलतो. तर तसं करायचं नाही आहे. काय करायचं आहे, गरम गरम अंडे थंड पाण्यात घालायचे आणि लगेचच ते इझिली सोलले जातात. तर बघा इकडे मसाला छान परतून झाला आहे, त्यातलं सगळं पाणी पण आटलं गेलं आहे. आता याला एका ताटात ओतून घ्यायचं आहे जेणेकरून मसाला छान थंड होईल आणि त्यानंतर याची आपण पेस्ट करून घेणार आहे. तर सगळे अंडे परतून साल काढून झाले तर त्यानंतर आपण त्याला हलकेसे फ्राय करून घेणार आहेत. तर अंडे जर ॲज it is आपण तेलात टाकले तर ते फुटतात आणि ते अंगावर येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला याला असे काटा चमच्याने थोडे थोडेसे टोचून घ्यायचे अंड्याला, जेणेकरून ते उडणार नाही आपल्या अंगावर आणि तेलामध्ये सुद्धा फाटणार नाही. तर आता तेल घालायचे आणि लगेचच त्याच्यात अंडे घालायचेत आणि याला कंटिन्युअसली हलवायचे. जर तेल घातलं, तेल जर गरमागरम असेल आणि त्यात तुम्ही अंडे टाकले आणि ते जर हलवायला उशीर केला तर ते कढईला चिटकले जातात खाली. त्यामुळे याला लगेचच हलवायचे आणि हे अंडे सगळ्या साईडनी छान आपल्याला परतून घ्यायचे. तर जोवर याचा छान असा एक ऑमलेटचा जसा सुवास असतो तसा सुवास येत नाही तोपर्यंत. आणि याला ना छान असं हलवत हलवत राहायचं आहे कंटिन्युअसली, नाहीतर हे खाली चिटकले जातात. तर अशा पद्धतीचा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. थोडंसं क्लोज दाखवते मी तुम्हाला. तर अंडे परतून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि त्याच तेलात आपण फोडणी घालणार आहे. तर तेल मी साधारण 3 पळ्या वापरले. खोबरं घातलेलं आहे भाजीच्या वाटणात, त्यामुळे आपल्याला तेल बेतानेच घालायचं आहे. तुम्हाला जास्त चमचमीत भाजी आवडत असेल तर जास्त तेल घातलं तरी चालेल. आता हा सगळा जो आपण कांदा वगैरे टोमॅटो परतून घेतला होता याची एक छान आपल्याला घट्टसर ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर हे मिक्सरमध्ये घालून आवश्यकतेनुसार पाणी घालायचे, फार पण पातळ ग्रेव्ही नाही करायची. आणि याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला अशा पद्धतीने. तर बेडगी मिरचीमुळे बघा किती सुंदर कलर येतो भाजीला. तर आता लगेचच आपल्याला भाजी फोडणी घालायची. तर त्याच्यात मसाले काय घालतोय आपण, थोडीशी हळद घातली आहे, त्यानंतर 1 चमचा धणे पावडर घातली आहे, घरीच बनवलेली धणे पावडर आहे. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. मिरची बेताने घालायची जर तुम्ही बेडगी मिरची वापरली असेल तर. आणि त्यानंतर इकडे मी रेडीमेड मटण मसाला घातला आहे. तर ही माझी ग्रेव्हीची भाजीची दुसरीच रेसिपी आहे चॅनलवर. आपण पुढे आणखी बऱ्याचशा रेसिपी बघणार आहे ज्याच्यात फक्त खडे मसाले वापरणार, रेडीमेडचा मसाला घालणार नाही आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन आलेल्या रेसिपीजसुद्धा माहिती होतील. तर आता याच्यात पाणी टाकून याचं आपल्याला एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे मी काय केलं आहे, पाणी टाकून याचं मिश्रण बनवलं आहे. काय होतं बघा, आपण ग्रेव्ही जी आहे ती शिजून बनवलेली आहे, तर आपल्याला ग्रेव्ही फारशी परतायला तेल लागणार नाही आहे. आणि आता आपण काय करणार आहे, जर आपण कोरडे मसाले डायरेक्ट गरम गरम तेलात घातले तर ते मसाले जळतात आणि आपल्याला जी एक्सपेक्टेड चव असती भाजीला ती मिळत नाही. त्याचमुळे पाणी टाकून असं एक पेस्ट बनवायची भाजीची, मसाल्यांची, जेणेकरून मसाले आपले जळले जाणार नाहीत. तर सोबतच मी शेजारच्या गॅसवर पाणीसुद्धा ठेवलं आहे गरम करायला, कारण की भाजीमध्ये आपण गरम पाणी घालणार आहे. तर हे सगळे मसाले छान टाकून घ्यायचे तेलात आणि मस्त मीडियम हीटवर परतून घ्यायचे. आणि पाणी टाकल्यामुळे मसाले करपले जात नाहीत, सुंदर असे परतले जातात. आणि छान असं मसाल्यांना तेल सुटलं की मग त्याच्यात आपण ग्रेव्ही घालून घ्यायची जी आपण बनवली आहे ती. आणि ग्रेव्ही घातल्यानंतर छान असं याला परतून घ्यायचं आहे. तर ग्रेव्ही घातल्यानंतर बघा, कुठलीही आपण ग्रेव्हीची भाजी जेव्हा करतो तेव्हा ग्रेव्ही घातल्यानंतर खूप त्याचे ना शितोडे उडतात. तर काय करायचं अशा वेळेला, नेहमी भाज्यांना बंद झाकण करून, म्हणजे झाकण ठेवून भाज्या परतून घ्यायच्या किंवा शिजून घ्यायच्या. आता ग्रेव्हीला ना मी छान अशी उकळी येऊ दिली आहे आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला थोडंसं 1-2-3 मिनिट वाफ दिली आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. तर काय करायचं बघा, जेव्हा आपण ग्रेव्हीच्या भाज्या बनवतो त्या झाकण ठेवून शिजवायच्या, जेणेकरून शितोडे उडत नाहीत आणि छान शिजल्या जातात आणि भाजीला तेल पण छान सुटतं. तर आता ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या आपण मसाला दळला होता ते भांड्याला मसाला तसाच राहिलेला होता ग्रेव्हीचा, त्यामुळे त्यातच गरम पाणी घालून त्याला हिसळून घेतले आणि तेच त्याच्यामध्ये ओतले मी. कारण की आपल्या सर्व बायकांची जशी असते ना चिकाटी, काही वाया जायला नको, ही माझ्यात पण आहे आणि तेच मी इकडे केले. आता बघा, अंडे उकडताना पण मीठ घातलेलं आहे, सोबत मसाला ग्रेव्ही जेव्हा आपण मसाला परतला तेव्हा पण मीठ घातलेलं आहे आणि नंतर जे मसाल्याचं पेस्ट बनवलं त्यात पण मीठ घातलेलं आहे. त्याच्यामुळे इकडं बेताने मीठ घालायचे, हवं तर टेस्ट करून बघा ग्रेव्ही, नंतरच मीठ घाला. आणि त्यानंतर आता आपल्याला जे आपण अंडे परतून ठेवले होते त्याला थोडेसे कट्स मारायचे चाकूने आणि मग ते भाजीमध्ये घालायचे.
कट्स मारल्याने काय होतं बघा, जे अंडे आहेत ना त्याच्यातली जी ग्रेव्ही आहे ती अंड्यांमध्ये छान आतपर्यंत पोहोचते आणि त्याला चव चांगली येते. तर बघा जवळजवळ 8 ते 9 मिनिट एकदम कमी गॅसवर झाकून भाजी शिजवली आहे आणि सुंदर अशी आपली अंडा मसाल्याची भाजी छान तयार झाली आहे. सेम मसाला बनवून तुम्ही शेवभाजी बनवू शकता किंवा दुसरी कुठली भाजी बनवू शकता जी तुम्हाला आवडते ती. तर ही ग्रेव्ही पनीरसोबत सुद्धा तुम्ही कधीतरी ट्राय करू शकता, पण याला ती वाली चव येत नाही जी आपण काजू वापरून ग्रेव्ही बनवतो तशी वाली. तर मग ही रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला ही कशी वाटली मला ना कमेंट करून कळवा आणि अशा छान छान रेसिपीज बघत राहा. भेटूयात आपण एका नवीन रेसिपीसोबत.